श्री स्वामी समर्थ. तुम्ही देखील नेहमीची तीच भाजी पोळी किंवा मग तेच तेच जेवण खाऊन कंटाळलात का? मग आज आपण मळलेल्या कणकेचे गोळे इडली पात्रामध्ये वाफवून मस्त अशी डाळ आणि बाटीची रेसिपी बघणार आहोत. आता ही जी बाटी आहे ना ती एकदम खुसखुशीत आणि साध्या सोप्या पद्धतीने झटपट तर होतेच, पण खायला एकदम अप्रतिम चवीची लागते. आणि ही तुम्ही एकदा बनवून खाल्लीत ना की आवर्जून तुम्ही आठवड्यातून दोन वेळा नक्की बनवून खाल, शंभर टक्के गॅरंटी. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आज आपण डाल बाटीची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी आपण अगोदर डाल शिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये टाकलेली आहे एक वाटी तुरीची डाळ, त्याचप्रमाणे अर्धी वाटी एवढी मुगाची डाळ आणि पाव वाटी मसूरची डाळ. आता इथे मी तीन डाळी आहेत त्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे नसतील जर तर तुम्ही एक तुरीची डाळ घेतली तरीसुद्धा जमू शकते. त्या डाळीला स्वच्छ असं तीन चार पाण्यातून आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये डाळ बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा एक चमचा एवढे जिरे टाकायचे आहे. जिरे टाकल्याने ह्या चव आहे ना डाळीची ती एकदम अप्रतिम लागते, एकदम चविष्ट लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा डाळ नक्की बनवून बघा. आता याला आपल्याला कुकरला झाकण लावायचं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित अशी ही डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे. चला डाळ शिजते तोपर्यंत आपण बाटीची तयारी करूया. तर मग बाटी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे दोन कप एवढं गव्हाचं पीठ. त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा जमू शकते. आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण इथे अर्धी वाटी एवढा रवा घेणार आहोत. एक चमचा एवढा ओवा घ्यायचा आहे आणि चांगला कुस्करून त्याला टाकायचा आहे. ओवा टाकल्याने बाटी आहे ती चविष्ट तर लागते आणि पचायला सुद्धा हलकी होते. आता हे जे पीठ आहे किंवा मग हे जे साहित्य टाकलेलं आहे ते आपल्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. आता इथे आपण जे घेतलेलं आहे पीठ ते दोन कप आहे. त्यासाठी मी जी आपले रेग्युलर पळी असते तेलाची ती चार पळ्या एवढ्या तेल कडकडीत गरम करून टाकलेलं आहे. तेल टाकल्याच्या नंतर चांगलं असं तेल आहे ते आपल्याला या पिठाला चोळून घ्यायचं आहे. पिठाला तेल चोळून झालं की त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण पाणी आपल्याला मीडियम गरम असलेलं पाणी टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं गरम असतं पाणी त्यानेच आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपण जशी कणिक मळतो चपातीसाठी त्याचप्रमाणे आपल्याला हे कणिक आहे ते मळून घ्यायचं आहे.
चला या कणकेचा गोळा मी तयार केलेला आहे. आता आपण याला दहा मिनिटांसाठी रेस्ट करत ठेवूया. तर अगोदर आपण जी डाळ शिजत लावलेली कुकरला त्याच्यासुद्धा दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त अशी शिजलेली आहे. पूर्ण गाल होईपर्यंत आपल्याला ही डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे. आता कुकरमध्ये जी डाळ आहे त्यामध्ये पाणी कमी होतं, त्याच कारणाने मी इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि या डाळीला चांगली अशी आपल्याला घोटून घ्यायची आहे. जर तुम्ही जे डाळ शिजत लावलेली आहे त्यामध्ये जर पाणी असेल तर त्यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता नाही आहे, त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ आहे ती घोटून घ्यायची. चला आता आपण डाळीला तडका देऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये आता दोन पळी एवढं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची आहे अर्धा चमचा आणि मोहरी तडतडली की आपल्याला लगेच त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे थोडेसे तडतडले की आपण त्यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे टाकायचे आहेत. म्हणजे ही फोडणी आहे ते एकदम खमंग तर बनतेच, पण मेथी खाणं आपल्या शरीरासाठी चांगलंसुद्धा असतं. त्याचप्रमाणे आपल्याला इथे दोन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत आणि हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. मीडियम साईजचा इथे मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो टाकायचा आणि त्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून त्याला चांगला असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे ना दोन पाकळ्या लसणाच्या इथे ठेचून टाकायच्या आहे, अगोदरच टाकायच्या आहेत, मी विसरलेले टाकायची. तर तुम्ही जेव्हा जिरे आणि हे मेथी आपण टाकतो तेव्हाच हे दोन पाकळ्या लसणाच्या ठेचून टाकायच्या आहेत. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचा आहे आणि कांदा गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडा रंग बदलला की त्यामध्ये आपल्याला छोट्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पण मीठ टाकताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जी अगोदर डाळ शिजवलेली आहे त्यामध्ये देखील आपण अगोदर मीठ टाकलेले आहे, तर थोडीशी काळजी घेतच इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला थोडा वेळ असंच परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे टोमॅटो आहे आणि कांदा आहे तो व्यवस्थित असा शिजला जातो. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकूया. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथं टाकत आहे कश्मीरी लाल मिरची असते ती टाकणार आहे. हळद टाकायची आहे थोडीशी, कारण आपण अगोदरच त्या डाळीमध्ये सुद्धा शिजवताना हळद टाकलेली आहे, तर इथे थोडीशीच हळद टाकायची आहे. आणि नेहमीचा जो मी मसाला वापरते आगरी कोळी मसाला तो टाकलेला आहे अर्धा चमचा. आणि सर्व असं हे जिन्नस आहेत, हे मसाले आहेत ते चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर मस्त असं इथे तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण त्यामध्ये जी डाळ शिजवलेली आहे ती टाकूया आणि व्यवस्थित अशी आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. हे मसाले आहेत ते पूर्ण असं डाळीमध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला ही ढवळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ह्याला व्यवस्थित मस्त अशी एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. साधारण दोन तीन मिनिटांपर्यंत मीडियम फ्लेमवरती ही डाळ शिजवलीत की ही डाळ तयार झालेली आहे आपली. आता डाळ शिजवताना आपल्याला आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ही डाळ शिजत असताना मीडियम फ्लेमवरती ठेवा, नाहीतर मग लो फ्लेमवरती ठेवा. पण आपल्याला ह्या डाळीला दोन दोन मिनिटांनी किंवा थोड्या थोड्या वेळाने ह्याला ढवळून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये तीन डाळी आहेत त्या मिक्स केलेल्या आहेत. त्याच कारणाने तुम्ही जरी लो फ्लेमवरती ठेवली तरीसुद्धा ही डाळ आहे ती कढईला चिटकू शकते. चला तिकडे डाळ शिजते तोपर्यंत आपण इकडे bati बनवून घेऊया. तर आपण जे पीठ मळून घेतलेला त्यालासुद्धा दहा पंधरा मिनटं झालेले आहेत. त्याच्यावरती मी पुन्हा अर्धा चमचा एवढं तेल टाकलेलं आहे आणि चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता त्या पिठाचे आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, उंडे तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याची आपल्याला bati बनवायची आहे. चला bati बनवण्यासाठी जे आपण कणकेचे गोळे तयार करून घेतलेले आहेत त्याला आपल्याला चपातीच्या आकाराचे किंवा मग चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता इथे लाटताना तुम्हाला जर पिठाची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याला पीठ लावून सुद्धा लाटू शकताय, पण आपण अगोदर जे तेल लावून मळलेलं आहे पुन्हा एकदा हे पीठ, त्यामुळे आपल्याला इथे पिठाची आवश्यकता अजिबातही लागत नाही. आता इथे मी या चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे किंवा मग याची चपाती बनवून घेतलेली आहे. आता त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला दोन्ही साईडने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती देखील आपल्याला तेल लावायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पुन्हा एकदा ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. असं आपण प्रत्येक स्टेजला किंवा मग प्रत्येक स्टेपला ते तेल लावल्याने बाटीची लेअर आहे ती एकदम मस्त अशी पडते आणि एकदम खुसखुशीत अशी ही bati आहे ती तयार होते. आता पुन्हा एकदा आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका साईडने फोल्ड करायचा आहे आणि मध्यभागी आणून त्याला दुसऱ्या साईडने त्याचप्रमाणे आपल्याला फोल्ड करायचं आहे. असं दोन्ही साईडने फोल्ड केलं की एकामेकांना ते जोडून त्याचा एक उंडा तयार करायचा आहे. पण उंडा तयार करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला हा दाबून उंडा तयार करायचा नाही आहे, हलक्या हातानेच हे पीठ जवळ घेऊन आपल्याला हा उंडा तयार करायचा आहे. जर तुम्ही हा उंडा तयार करताना दाबलात तर या बाटीची अजिबात लेअर आहे ती व्यवस्थित पडणार नाही. अशा प्रकारे जे बाकीचे जे उंडे आहेत त्याचे सुद्धा मी इथे बाट्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला वाफवून घेऊया. तर त्यासाठी मी इथं इडली भांडं घेतलेलं आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता जर तुमच्याकडे जी वाफवण्याची चाळण असते ती घेतली, त्याच्यावरती हे बाटे ठेवले तरीसुद्धा जमू शकते. इथे मी इडली पात्रामध्ये ह्या बाट्या ठेवणार आहे आणि त्याला वाफवून घेणार आहे. आता आपल्याला ह्या बाट्या आहेत त्या दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायच्या आहेत, पण आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेमच ठेवून याला वाफवून घ्यायचं आहे. अजिबातही आपल्याला हाय फ्लेम ठेवायचे नाही आहे. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली तरी bati आहे ती आतपर्यंत शिजली जाणार नाही, अजिबात ही व्यवस्थित लेअर सुटणार नाही आणि व्यवस्थित तयारसुद्धा होणार नाही.
चला दहा मिनिटानंतर बघूया. मस्त अशी इथं bati तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय जो बाटीचा आकार होता अगोदर त्यापेक्षा थोडीशी bati आहे ती मोठी झालेली आहे. आता ही शिजली आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर अशा प्रकारे एक स्टिक किंवा मग सुरी त्यामध्ये टाकून बघायची. जर ती क्लीन निघाली ती समजून जायचं की ही bati आहे ती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जर या बाटीला हात लावलात तुम्ही वरून तरीसुद्धा ती तुम्हाला अजिबात चिकट लागणार नाही किंवा मग हाताला चिटकणार नाही. आता bati आहे ती आपल्याला पूर्णपणे थंड करायची आहे. त्यानंतर आपल्याला एका बाटीचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चार भाग करायचे आहेत आणि तुम्ही बघू शकता या बाटीला किती मस्त असे लेअर सुटलेले आहेत. एकदम व्यवस्थित अशी ती शिजलेली देखील आहे आणि आतून अजिबात ती कच्ची न राहता मस्त असे हे लेअर सुटलेले आहेत. जे आपण टिप्स सांगितलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये किंवा मग ज्याप्रमाणे ही bati बनवताना आपण जे पीठाचं म्हणजे चपातीची फोल्ड केलेली आहे त्याप्रमाणे जर तुम्ही हे फोल्ड केलं तर मस्त अशीच या बाटीला लेअर सुटते. तर याचप्रमाणे मी बाकीचे सुद्धा bati आहे ती कट करून घेतलेली आहे. आता आपण ह्याला तळून घेऊया. आता जे तळण्यासाठी आपण तेल घेतलेलं आहे ते सुद्धा योग्य प्रमाणामध्ये तापलेलं पाहिजे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती हे तेल तापवून घेतलं तर अजिबात ही bati आहे ती खुसखुशीत बनणार नाही. तर त्यासाठी आपल्याला तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये थोडंसं हे पीठ आहे ते टाकून बघायचं आहे. जर ते पीठ हळू जर तेलाच्या वरती आलं तर समजून जायचं हे तेलाचं टेम्परेचर किंवा म्हणजे तेल तापलेलं आहे ते bati तळण्यासाठी योग्य आहे. त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला bati सोडायची आहे आणि त्याला आलटीपालटी करून मस्त असा गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता थोड्या वेळानंतर ही bati तळताना तुम्ही बघू शकाल की हे जी bati आहे ती थोडीशी कडक होते, म्हणजे खुसखुशीत होते. त्यानंतर आपल्याला ही बाटीची bati तळताना गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू हाय फ्लेम करायची आहे आणि अगोदर जेव्हा आपण bati सोडलेली आहे तेव्हा आपल्याला लो फ्लेमवरतीच ही bati आहे ती तळून घ्यायची आहे. आणि थोड्याशा अशा ह्या कडक झाल्या किंवा मग सेट झाल्या की आपल्याला मीडियम टू हाय फ्लेम करायचा आणि याला कंटिन्यू ढवळत राहून किंवा मग कंटिन्यू परतत राहून याला गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता मस्त असं या बाटीला गोल्डन रंग आलेला आहे. आता आपण याला बाटीला साईडला काढून घेणार आहोत आणि याचप्रमाणे ज्या बाकीच्या बाट्या आहेत ना त्यासुद्धा तळून घेणार आहोत. संपूर्ण bati मी तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी याला लेअर सुटलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे आपली डाळ देखील तयार झालेली आहे आणि एकदम मस्त अशी डाल बाटीची थाली किंवा मग रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे आयत्या वेळेस कोण पाहुणे येणार असेल आणि तुम्हाला जर सुचत नसेल की काय बनवू जेवायला, तर ही पटकन आणि झटपट अशी ही तुम्ही थाली तयार करून वाढू शकताय. मस्त अशी ही झटपट तर होणारी आहेच आणि तेवढी चविष्ट देखील आहे. तुम्ही एकदा बनवलीत की आठवड्यातून दोन वेळा तरी आवर्जून बनवून खाल, एवढीही भारी लागते. चला आता मी तुम्हाला बाटी तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की ती मस्त अशी खुसखुशीत बाटी आहे ती तयार झालेली आहे. आणि बघू शकताय की ती मस्त अशी खुसखुशीत बाटी तयार झालेली आहे आणि आतपर्यंत व्यवस्थित अशी शिजलेली आहे. अजिबात ही कच्ची न राहता किंवा मग मऊ न पडता मस्त खुसखुशीत ही बाटी तयार झालेली आहे. मस्त आहे रेसिपी, झटपट होणारी आहे आणि एकदम अप्रतिम चवीची आहे. जर तुम्हाला तेच ते जेवण खाऊन कंटाळा आलेला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल किंवा मग ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरी जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.